नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. आणि आज आहे रविवार आणि रविवारचा नाश्त्याचा बेत सुरू आहे. आणि आजच्या नाश्त्याला आहे म्हणजे ब्रेकफास्टला आहे पोहे. आणि गरमागरम पोहे मी कशा पद्धतीने बनवले ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तसं पाहता पोहे तर सर्वांनाच बनवता येते, परंतु प्रत्येकाची बनवण्याची पद्धत थोडाफार तरी त्यामध्ये फरक असतो. तर मी माझ्या पद्धतीने ही पोह्याची रेसिपी कशा प्रकारे बनवली ते मी आज तुमच्यापुढे सादर करणार आहे. त्या सर्वप्रथम मी पोहे घेतलेले आहे. आपल्याला आवश्यक त्या प्रमाणात मी पोहे घेतलेले आहे. त्याचबरोबर कांदा, मिरची, थोडं लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर चिरून घेतलेला आहे. पोहे स्वच्छ मस्त असे धुवून घेतलेले आहे. आता करूया फोडणीची तयारी. तर मी गॅस सुरू केलेला आहे, म्हणजे गॅसची शेगडी ऑन केलेली आहे. छान पातेलं ठेवलेलं आहे शेगडीवर. त्यामध्ये आवश्यक त्या प्रमाणामध्ये मी ऑइल घेतलेलं आहे, म्हणजे तेल घेतलेलं आहे. इथे मी थोडंसं जास्त तेल पोह्यासाठी घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम मी शेंगदाणे छान खरपूस तेलामध्ये भाजून घेणार आहे. छान ते तडतडले म्हणजे खूप छान लागतात आणि पोह्यामध्ये एक वेगळी चव निर्माण होते अशासारख्या शेंगदाण्यामुळे. त्याच्यामुळे मी आधी शेंगदाणे हे छान असे भाजून घेत असते. तर इथे मी शेंगदाणे छान खरपूस असे मस्त तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. त्या शेंगदाणे छान फ्राय झालेले आहे आणि त्या भिजवलेल्या आपल्या पोह्यावरच मी ते टाकणार आहे. म्हणजे शेंगदाण्याचं जे काही तेल ऑइल आहे ते त्या पोह्यामध्येच असणार, कारण ते दुसऱ्या जर भांड्यामध्ये ठेवलं तर ते वाया जा वाया जाईल, म्हणून मी पोह्यावरच हे शेंगदाणे टाकत आहे. तर बघा, तर शेंगदाणे झाले. आता आपण फोडणीची तयारी. फोडणीची तयारी म्हणजेच काय, आधी मोहरी. मोहरी तर ही पोह्यामध्ये खूप छान असं दिसायलाही छान, खायलाही छान. त्यानंतर मी त्यामध्ये सर्वप्रथम कांदा, मिरची, जे काही साहित्य मी कापून घेतलेले होते, कट करून घेतले ते मी त्यामध्ये टाकले आणि छान मस्त तेलामध्ये कांदा, मिरची, कढीपत्ता छान फ्राय करून घेत आहे, खमंग असं फ्राय करून घेत आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये मी थोडं मीठ, थोडी हळद. हळद आपल्याला पोह्याचा रंग कशा प्रकारे पिवळा, फिक्का पिवळा, डार्क पिवळा हवा त्यानुसार हळद टाकावी. मी थोडी हळद टाकली, थोडंसं चिमूटभर तिखट टाकलं. तसं पाहता मिरचीही टाकलेलीच आहे, हिरवी मिरची टाकलेलीच असते, पण कधी कधी हिरव्या मिरचीचा तिखटपणा आपल्याला जाणवत नाही, म्हणून थोडं चिमूटभर तिखट टाकावं लागतं.
सर्व साहित्य एकजीव केल्यानंतर त्यामध्ये मी भिजवलेले पोहे टाकलेले आहे आणि हे पोहे छान फिरवून घेतलेले आहे आणि चवीला थोडी साखर टाकलेली आहे, म्हणजे तिखट गोड थोडीशी चव पोह्यामध्ये येते आणि ती छान लागते. तर अशा प्रकारे सर्व साहित्य फिरवून घेतलेले आहे आणि इथे आपले पोहे हे तयार झालेले आहे नाश्त्यासाठी. आणि शेवटी मस्त हिरवीगार कोथिंबीर त्यावर पसरवून घेतलेली आहे आणि कोथिंबीरमुळे तर पोहे दिसायलाही सुंदर आणि खायलाही सुंदर, अतिशय अप्रतिम अशी चव या पोह्याची लागते. तर तयार झालेले आहे पोहे, पोह्याची रेसिपी. आजचा हा रविवार आणि रविवारचा हा नाश्ता, सकाळ सकाळचा नाश्ता, गरमागरम पोहे आणि याच्याबरोबर चहा, म्हणजे ही मस्तच लज्जत अशी तयारी आणि नाश्त्याची सुरुवात सकाळच्या रविवारपासून. तर आजचा रविवारी मी केलेला होता नाश्त्यासाठी पोहे आणि गरमागरम पोहे खायला तुम्हीसुद्धा या. या पोह्यासोबत तर लिंबू हे आवश्यकच, कारण पोह्यासाठी पोह्यासोबत आपण लिंबू घेतलं तर बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना पोह्यामुळे ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे लिंबू जर असलं तर आपला तो बॅलन्स साधला जातो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल.